आता बातमी आहे राऊतांची. कालच्या आनंद सोहळ्याचं श्रेय फडणवीसांचं आहे असं Sanjay Raut म्हणतात. आनंद सोहळ्यामध्ये शिंदे, अजितदादा कुठे होते असा सवाल देखील त्यांनी विचारला. फडणवीसांना कोण अडचणीत आणत होतं का असं म्हणत मराठा आंदोलनाबाबत संजय राऊतांनी काही सवाल उपस्थित केले.
मला आश्चर्य वाटतंय की कालच्या या प्रसंगात दोन्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री कुठे होते? जे जरांगे पाटील ज्या समाजासाठी लढत होते त्या समाजाचेच ते नेते आहेत ना, उपमुख्यमंत्री आहेत. विशेषतः एकनाथ शिंदे हे नव्या मुंबईमध्ये गुलाल उधळायला जरांगे पाटलांच्या सोबत होते, पण काल ते कुठे दिसले नाहीत. याचं कारण काय आहे? एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक, ajit pawar आणि त्यांचे लोक हे काल कुठे होते? ते त्या आनंद सोहळ्यामध्ये का सहभागी झाले नाहीत? की त्यांना हा आनंद सोहळा मान्यच नव्हता की हे प्रकरण अजून चिघळत राहावं, चिघळत राहावं आणि Devendra Fadnavis मुख्यमंत्री अडचणीत यावेत, असं काही योजना दुसरे लोक करत होते का? हे काल प्रकर्षानं जाणवलं.